खाली.
अरे बूट कुठे गेला एक?
आजाद बूट कुठे, चप्पल कुठे गेले?
हे बूट तुझ्याकडे आला का एक?
आता आम्ही जेजुरीला पोहोचलेलो आहोत आणि मंदिर बघा इथून स्पष्ट दिसते. मस्त सजवलेलं आहे आणि रात्र असल्यामुळे अजूनच सुंदर दिसते. लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि मार्गशीर्ष महिना असल्यामुळे इथे खूप मोठा उत्सव असतो. पण आम्ही सकाळी दर्शन घेणार आहेत आणि आता कुठेतरी रूम बघतोय.
देवीचा घे ना,
कुठे सकाळी ओपन करतील तेव्हा घे.
मस्त आहे ना फोटो, फोटो येते मूर्ती छान येते.
हा ते तर आले सगळे.
अक्कल तुझं नाही भेटणार अक्कल त्याला कर.
रूम बघायला गेला तर बाहेर का आले? चला आता आम्ही इकडे आलेलो आहोत. कुठे रे?
जेजुरीच्या इथे जे आपलं भक्ती स्थान असतं ना झोपण्याचं, तिकडे आलो.
जेजुरीला. आणि आम्ही इथे रूम घेतलेली आहे संस्थाची. आ? इथे आमची माणसं उभी आहेत. कुत्रा बसलाय राखण करायला.
आणि आम्हाला इथे रूम मिळालेली आहेत. आम्ही दोन रूम घेतलेल्या आहेत इथे. Let see, बघूयात आता कशा आहेत त्या.
गणपती बाप्पा बघ, गणपती बाप्पा बघते एवढा. आ हे तर दोनशे आहे इथे.
ती एकशे अकरा आपली तुझी एकशे एकोणीस पडोसी.
एक हा बाजू बाजूलाच आहेत.
एका ह्याच्यावर एकच आम्ही दोघी खाली झोपतो.
तीन नाही दोन वाला ना आपला.
इकडे त्या छोट्या नाही, वेगवेगळी चावी दिली.
हा
आता दोन रूम आहे इथे. तीनच बेड आहेत, तिघांना होतील असं. इथे कसं
इधर दोन. याच्यावर मी ना याच्यावर दीपाली. मम्मीला खाली
दोन जण घेतले आपले
खाली. ही मला खिडकीची
आपण दोघी खाली झोपू.
खाली झोप देईल.
एक ना दोन देतात अकराशे.
आम्ही काय गोष्टी करतो काय
मला दोन रूम भेटले पाहिजेत. दोन घेतले ना तर तो मोठा अधिक मोठा आहे तर तो बाराशे आणि दोन घेतले तर हे अकराशे.
पटापट तयारी
बॅग तिथेच, ती काय बॅग आपली?
पुरुष मंडळी
तू चप्पल घालूनच फिरते काय?
ही ना बॅग.
हा, ही त्याच्यातच आहे. तुमच्या ह्याच्यात किती आहेत? तीन बेड.
आणि आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आमची तयारीसुद्धा झालेली आहे. सो आम्ही आता दर्शनासाठी निघतो आणि आमच्या रूममधून इथून मंदिरसुद्धा दिसते.
हाय मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमधून आता सर्व फ्रेश बिश होऊन आम्ही निघालो दर्शनासाठी.
छान वाटते ना सकाळ सकाळी, मस्त अगदी शांत वाटते.
काय?
रात्री मस्त वाटतं ना.
आम्ही आता पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आणि त्या पायथ्याशीच गणेश मंदिर आहे, ते बघा इथून दिसतंय.
हा.
चला जोडीने पाय पडायचं पहिले, उलट नाही जात. पुढे या जोडीने, जोडीने कोणी एकटे कोणी या पुढं.
थांब ना, ठेव ना.
अप्पो
सुटे पैसे आहेत.
तुमच्या आठवडे होतात. देवाकडे बघा, बोला खंडेराया, सुख द्या, शांती द्या, आनंदाचा आशीर्वाद द्या. देवाला निवेदन. ओटी ते शंभर, तुझ्या हातात शंभर. ओटी भरायची सवासणी, ओटी करता माता ओटी भरू का नको सवासणीची?
घेऊन जाया बानुबया, ऐटीत बांधला सामुंडावळ्या, मंडप आभाळी इंद्रधनुचा, भुईला स्पर्श झाला देवगणांचा, नटून थटून बसली बघा ही वराया खंडेराया.
आपणच आणू नंबर.
हा पप्पा ग
हे पण पहिल्यांदाच गेले, पुढे गेले, पुढे
पुढे गेले ते. ते बसतील जाऊन.
हळूहळू जातील ते बघ, ते बघ, ते बघ चढतात.
तिथेच उतर चढताना
वीरभद्र.
हं.
घ्यायचा फोटो
भंडारा काय
अरे हा काय?
पुढे पुढे तेव्हा पिशव्या आहेत. चल.
चल पुढे पण आहेत.
काढायचा का फोटो? येताना भेटते का? तयार करून ठेवतो, पन्नास रुपये होते. बरोबर तर फोटो घ्यायचं नाही.
मंदिर व इथे आहे.
चला ना जाऊ तर इथून नाही यायची
इथूनच यायचं, रस्ता वरती गेल्यावर उतरायला पण येताना इथूनच वळायला लागतंय. हा, म्हणजे इथूनच यायला लागतंय इथून.
इथे आहे ना मंदिर?
हा, भानुबाई असं.
मग इथं पहिले दर्शन घ्यायचं ना?
माहित नाही.
वरून यायला लागेल वाटतं.
आणि आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचतोय. सो तो व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या भागात बघायला भेटेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल.
आलो बघ.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा.
हा, ते तोंड बघितलं ना तेव्हा दिसतं कासव आहे.